नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी नेसायला प्रत्येक स्त्रीला आवडतेच आणि साडी नेसणे हे आपल्या भारतीय संस्कृतीची शान आहे. हल्ली साड्यांमध्ये भरपूर वेगवेगळे प्रकार व डिझाईन्स बघायला मिळतात. तसेच प्रत्येकीलाच fashion व ट्रेंड फॉलो करायला आवडते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम लेटेस्ट पॅटर्नची साडी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. मैत्रिणींनो, अशा प्रकारची एकदम लेटेस्ट डिझाईनची उफाडा सिल्क साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. अशा प्रकारच्या साडीमध्ये ऑल ओव्हर साडीवर फुल बुट्टा आपल्याला बघायला मिळतो. तसेच या साडीच्या काठांवर पिकॉक व लोटस डिझाईन्स विणलेली आहे, ज्यामुळे या साडीला एक प्रकारचा पैठणीचा लुक येतो. तसेच अशा प्रकारच्या साडीमध्ये भरपूर नवनवीन कलर्स उपलब्ध आहेत. अशा प्रकारच्या उफाडा साडीची किंमत ही 2000 रुपये आहे. ही साडी सिल्कची असल्याने एकदम नेसल्यावरही चापून चोपून बसते, तसेच एकदम सुंदर दिसते. अशा प्रकारची साडी नेसल्यावर तुम्ही एकदम रॉयल व स्टायलिश दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.